मंडळी, राजकारणात वेळोवेळी मतं बदलतात, पण विचार बदललेले क्वचितच दिसतात आणि म्हणूनच आज सगळ्यांचं लक्ष आहे Ramdas kadam यांच्याकडे. कारण ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यू प्रकरणी त्यांनी कधी सडेतोड वक्तव्य केली होती, आज तेच कदम अचानक नरमाईची भूमिका घेताना दिसतायत. काय बदललंय? अंगाशी आलेलं राजकारण की ठाकरे घराण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन? हा बदल राजकीय नांगर कुठे रोवतोय, शिंदेकडे की उद्धव ठाकरेंकडे? आज आपण जाणून घेणार आहोत की कदमांच्या या बदलत्या सुरांमागे सुरू झालेलं नवं समीकरण आहे का आणि या सर्व राजकीय हालचालींचं पुढचं पाऊल महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणांवर कसा परिणाम करणार, हे सगळं सविस्तर पाहणार आहोत आजच्या विश्लेषणामधून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी ताकद दाखवण्याचं व्यासपीठ. ठाकरे सेनेचा मेळावा एका बाजूला, शिंदेंचा दुसऱ्या बाजूला. राज्यात सगळ्यांचं लक्ष दोन्ही नेत्यांच्या भाषणाकडे होतं, पण अचानक प्रकाशझोतात आली एकच व्यक्ती, ती म्हणजे Ramdas kadam. त्यांनी घेतलेला मुद्दा इतका संवेदनशील होता की शिंदे ठाकरे युद्धात अचानक एक भावनिक स्फोट झाला. बाळासाहेबांच्या मृत्यूवर त्यांनी उकरून काढलेला प्रश्न फक्त एक विधान नव्हतं, ते महाराष्ट्राच्या मनाशी जोडलेलं नाव होतं आणि म्हणूनच हा मुद्दा आता राजकीय वादळाचं केंद्र बनलाय. कदमांनी दावा केला की बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर त्यांचं पार्थिव दोन दिवस मातोश्रीवर ठेवण्यात आलं आणि मृत्यूनंतर त्यांच्या बोटांचे ठसे घेण्यात आले. हे वाक्य ऐकून सगळ्यांचे चेहरे थिजले. शिवसेनेच्या ठाकरे गटानं यावर संताप व्यक्त केला. आमदार अनिल परब यांनी थेट पत्रकार परिषद घेतली आणि कदमांवर तीव्र टीका केली. इतकंच नाही तर परब यांनी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याची घोषणाही केली. पण या सगळ्या गदारोळात एक प्रश्न कायम राहिला, हा मुद्दा आत्ता का उकरून काढला गेला? कारण बाळासाहेबांच्या निधनाला बारा वर्ष उलटली आहेत. त्यावेळी कदम हे उद्धव ठाकरेंचे विश्वासू नेते होते, मंत्रिमंडळात होते, तेव्हा त्यांनी एक शब्दही का बोलला नाही? आणि आज जेव्हा शिवसेना दोन भागात फुटलीये आणि मुंबई महापालिकेची निवडणूक तोंडावर आहे, तेव्हा हा विषय उचलण्यामागे नक्की काय हेतू आहे? राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू आहे की कदमांचं टायमिंग पूर्ण चुकलं, कारण सध्या उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघेही महापालिकेसाठी रणशिंग फुंकतायत. या निवडणुकीत पहिल्यांदाच दोन शिवसेना आमने सामने येणार आहेत आणि अशा वेळी बाळासाहेबांचा सन्मान हा विषय कोणाकडे आहे हे लोक भावनिक पातळीवर ठरवतात. बाळासाहेबांचं नाव म्हणजे भावनांचं सोनं आणि अशा सोन्याला हात लावण्याचं धाडस कोण करतंय तर शिंदे सेनेतीलच एक ज्येष्ठ नेता.
हे उद्धव ठाकरेंना अनपेक्षित संधी देऊन गेलं. म्हणूनच तुम्ही जर बारकाईने बघितलं तर उद्धव ठाकरेंनी इतके आरोप होऊनही तीव्र अशी प्रतिक्रिया दिली नाही आणि जी दिली ती कदमांचं महत्त्व निष्क्रिय करणारी होती. म्हणजेच काय तर उद्धव ठाकरे या मुद्द्यावर आता भावनिक लाट निर्माण करण्याच्या तयारीत आहेत, कारण बाळासाहेबांच्या नावावरून त्यांनी वर्षानुवर्ष मुंबई पालिकेत सत्ता राखली. आमचं बाळासाहेबांवर प्रेम खोटं नाही असं सांगण्यासाठी त्यांना कोणताही प्रचार करायची गरज नाही, कारण जनता आपोआप जोडली जाते. पण दुसरीकडे शिंदे सेना अजून स्वतःचा वारसा सिद्ध करण्याच्या संघर्षात आहे. खरी शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर अजून मतदारांच्या मनात स्थिर झालेलं नाही आणि म्हणूनच कदमांच्या विधानानं उद्धव ठाकरेंना भावनिक फायदा मिळण्याची शक्यता जास्त आहे. खरं तर कदमांची अपेक्षा या उलट होती. मग प्रश्न असा आहे की शिंदे सेना कदमांच्या पाठीशी का उभी राहिली नाही? कारण सगळ्यांनाच समजलंय की हा मुद्दा जितका पुढे जाईल तितकं नुकसान वाढेल. शिंदेच्या जवळच्या सूत्रांनुसार उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः कदमांना थांबा असा इशारा दिला, कारण उद्धव राज ठाकरे हे एकत्र येत असल्याच्या चर्चांनी आधीच शिंदे गटाचं डोकं गरम केलंय. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात समीकरणच बदलणार. उद्धव राज एकत्र आल्यास त्यांच्या मागे भावनिक आणि मराठी अस्मितेचा मोठा ओघ निर्माण होईल आणि मग शिंदे गटाचं मुंबईतील गणित कोसळू शकतं. त्यातही शिंदेचं वास्तव थोडं वेगळं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निकालात मुंबईतील छत्तीस पैकी फक्त सहा जागा शिंदे गटाकडे आहेत. भाजपासोबत सत्तेत असले तरी स्वतःचा जनाधार सिद्ध करायचा असेल तर महापालिकेच्या मैदानात कामगिरी दाखवावीच लागेल. पण त्याचवेळी रामदास कदमांचं असं विधान म्हणजे शिंदे सेनेच्या प्रतिमेवर थेट आघात. त्यामुळे शिंदे स्वतः या वादात दूरच राहिले. काही विश्लेषकांचं मत आहे की हे सगळं राजकीय विचलन होतं. राज्यातील पूरग्रस्त भाग, शेतकऱ्यांचं संकट, विरोधकांकडून होणारे हल्ले या पार्श्वभूमीवर सरकार दबावाखाली होतं आणि नेमकं त्यावेळी हा भावनिक मुद्दा उचलला गेला, जेणेकरून जनतेचं लक्ष दुसरीकडे वळेल. कारण जनता भावनांशी जोडली जाते आणि बाळासाहेबांचं नाव म्हणजे भावनांचं केंद्र. पण हाच मुद्दा आता शिंदे सेनेलाच उलटतोय, कारण ज्या हेतूने तो उचलला गेला तो उलट ठाकरेंना संजीवनी देऊन गेला. अनिल परबांनी थेट राजकीय कट म्हटल्यावर उद्धव ठाकरे गटानंही ही लाट हाताशी घेतली. बाळासाहेबांचा अपमान या नाऱ्याखाली प्रचार सुरू होतोय. राजकारणात वेळेचं खूप महत्त्व असतं. काही गोष्टी वेळेत बोलल्या की त्या धोरणं ठरतात आणि वेळ चुकली की त्या विवाद बनतात. रामदास कदमांचं हेच झालं. त्यांच्या शब्दांनी उद्धव ठाकरेंच्या समर्थकांमध्ये सहानुभूती निर्माण केली आणि शिंदे गट अडचणीत सापडला. सध्या कदम म्हणतात की लोकांची दिवाळी चांगली साजरी व्हावी, त्यांच्या घरातील कंदील विझता कामा नये म्हणून मी दोन दिवस पार्थिव मातोश्रीत ठेवलं असं उद्धव ठाकरे यांनी सांगावं, त्यावर मला काहीच म्हणायचं नाही असं म्हणत Ramdas kadam यांनी आरोपांची धार सौम्य करत नरमाईची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं.
यावरूनच महायुतीतूनच कदमांचे कान टोचले गेल्याचीही चर्चा आहे. कारण बाळासाहेब हा हळवा कोपरा जर उद्धव ठाकरेंसाठी सहानुभूती घेऊन गेला तर ही गोष्ट केवळ शिंदेंसाठीच नाही तर महायुतीसाठीही धोकादायक ठरू शकते. पुढील काही दिवसात या मुद्द्याचे राजकीय पडसाद नक्की उमटतील. उद्धव ठाकरे आता या प्रकरणावरून बाळासाहेबांच्या वारशाचा झेंडा उंचावणार आहेत. दुसरीकडे शिंदेंना निवडणुकीपूर्वी डॅमेज कंट्रोल करावं लागेल, कारण भावनिक राजकारणात चुका माफ केल्या जात नाहीत. एकंदरीतच Ramdas kadam जे बोलले ते केवळ भावनांच्या भरात होतं का, की त्यामागे खरंच राजकीय डाव आखलेला होता? त्यांचा सूर अचानक मवाळ का झाला? त्यांना शिंदेंकडून थांबा असं सांगण्यात आलं का, की पुढे अजून काही मोठं लपलंय? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.